मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. सध्या दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमजोर झालं आहे, मात्र उत्तर भारतात एक WD येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काही बदल होणार आहे का, या संदर्भातला हा सविस्तर अंदाज आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये भारताच्या दक्षिण भारताच्या अतिशय दक्षिणेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाचं वातावरण आहे आणि आता उत्तर भारतामध्ये एक WD येतो आहे. मात्र यामुळे लगेचच भारतात फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. आपण एकूणच हे वातावरण जोपर्यंत भारतात येऊन प्रभावी ठरत नाही तोपर्यंत त्याविषयीचा अंदाज देणं बरोबर नाही. उत्तर भारतातला WD 17-18 तारखेला पूर्व भारतात पावसाची निर्मिती करेल, मात्र दक्षिण भारतात किंवा दोन्ही समुद्रांमध्ये फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने दिलेला नाही. जवळपास जानेवारीच्या 25 तारखेपर्यंत स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली नाही. 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. 17 तारखेपासून एक WDचा प्रभाव थोडा पूर्व भारतात पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव जवळपास पूर्व विदर्भापर्यंत असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, थोडी पावसाची शक्यता 21 तारखेला वर्तवण्यात आली आहे GFS मॉडेलनुसार. आपण याविषयीचा पाठपुरावा भविष्यात करणार आहोत. सध्या पावसाची उघडीप आहे. GFS मॉडेलने देखील किंवा ECMWF मॉडेलने देखील पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. दोन्ही समुद्रातील पावसाची स्थिती ही अति समुद्राच्या अंतर्गत भागात सरकली आहे, त्यामुळे लगेचच पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण ECMWF मॉडेलचा 21 तारखेपर्यंतचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याचा कुठलाही अंदाज नाही. दोन्ही समुद्रात अतिशय दक्षिणेला म्हणजेच अंतर्गत भागात समुद्रात वातावरण आहे. WD तसे फार प्रभावी येणार नाहीत, त्यामुळं लगेचच पावसाळी वातावरण भारतात किंवा महाराष्ट्रात तयार होणार नाही. ECMWF मॉडेलनुसार पावसाची काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा एक धावता अंदाज आपण बघणार आहोत. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मालदीवच्या दरम्यान थोडं वातावरण राहील. मालदीवच्या दरम्यान तयार होत असलेलं वातावरण थोडं ओमानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे, त्यामुळे लगेचच भारतात पावसाळी वातावरण तयार होणार नाही. बंगालच्या उपसागरातून एखादी सिस्टम भविष्यात तयार झाली तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, परंतु सध्या तरी जवळपास 21 तारखेपर्यंत थोडं पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण होण्यापलीकडे महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. आपण या मॉडेलनुसार थोडा धावता अंदाज घेतला तर वाऱ्यांच्या स्थितीमध्ये दोन्ही समुद्रात उत्तरेकडून वारे प्रवेशत आहेत, त्यामुळे केवळ थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे.
जोपर्यंत अरबी समुद्रातून किंवा बंगालच्या उपसागरातून वारे हे भारतीय भूभागाकडे येत नाहीत तोपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार नाही. शिवाय भारतीय भूभागावर कमी दाब निर्माण झाल्याशिवाय हे वारे किंवा हे ढग त्या बाजूने खेचले जाणार नाहीत आणि अशा प्रकारची कोणतीही स्थिती सध्या निर्माण होण्याचा अंदाज नाही. 17 तारखेनंतर थोडं ढगाळ वातावरण पूर्व भारतात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतो की 17 तारखेला वाऱ्यांची दिशा बदलत असून दोन्ही समुद्रातून वारे हे भूभागावर सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातून देखील वारे किनारपट्टी भागाकडे सरकत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं, परंतु त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. अतिदक्षिणेला अरबी समुद्राच्या एक चक्राकार स्थिती 19-20 तारखेला निर्माण होईल, परंतु तिचा फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही.